प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कार समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने मुंबई बांद्रा येथे पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता विविध क्षेत्रातील मान्यवरांसाठी प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कारचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षपद कवी व साहित्यिक बाळासाहेब तोरसकर यांनी भूषवले, तर उद्घाटन प्रसिद्ध साहित्यिक पत्रकार डॉक्टर ख र माळवे यांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत अध्यक्ष कार्यक्रमाचे आयोजक वर्ल्ड व्हिजन संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक नागेश उरवळे यांनी स्वागतपर मनोगत व्यक्त केले. यावेळी मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती पद्मश्री doctor G D Yadav, doctor Derek Angels, doctor Sukrit Khandekar, Bhanudas Kesare, Pramod Mahadik, Ramakrishna Kolvankar, Rajesh Kamble, doctor Nancy Albuquerque आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नवोदित कवींच्या काव्यसंग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमात साहित्यिक, सामाजिक, शैक्षणिक, पत्रकारिता, संपादकीय, वैद्यकीय, कला, नाट्य, नवोदित अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या एकशे सत्याऐंशीहून अधिक मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. अक्षरश्री विलास देवळेकर यांनी नावरून कविता फ्लॅक्सने पुरस्कार्थींचे लक्ष वेधून घेतले होते. बऱ्याच जणांनी त्या कवितेसोबत फोटोही काढल्याने कार्यक्रमाची शोभा वाढली. या कार्यक्रमाचे आयोजन National Library B P E Society, Knight College, World Vision संस्था, लेखक रमेश पाटील, प्रमोद सूर्यवंशी, योगेश हरणे यांच्या माध्यमातून करण्यात आले. सगळ्यांच्या सहयोगाने हा कार्यक्रम यशस्वी झाला.
तीन वाक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. बाळासाहेब उर्फ बळवंत दादू तोरसकर. त्यांचं शिक्षण बघितलं तर B Pharm, L L B, पत्रकारिता, जनसंपर्क पदविका, आयुर्वेदिक रत्न, विचार प्रवर्तक लेख व अनेक कविता जेवढे आपल्या महाराष्ट्रामध्ये नामांकित वर्तमानपत्र आहे त्या सगळ्यांमधून त्यांचं प्रकाशित झालेलं आहे. त्यानंतर त्यांनी अनेक जिल्ह्यांचं अध्यक्षपद, समन्वयकपद स्वीकारलेलं आहे. अनेक ठिकाणी ते कार्यकारिणी सदस्य म्हणून कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे साहित्यिक नव्हे तर सामाजिक क्षेत्रात सुद्धा त्यांनी भरारी घेतलेली आहे. अगदी म्हणजे जीवन प्रचारक, संस्थापक कार्याध्यक्ष, त्याच्यानंतर माजी संस्थापक, म्हणजे अनेक ठिकाणी त्यांनी लीड घेऊन आपल्या अधिपत्याखाली अनेक सामाजिक कार्य केलेली आहेत. त्यानंतर त्यांची फार्मसी संघटना आहे, त्यामध्ये ते अध्यक्ष होते फार्मास्युटिकल केमिस्ट असोसिएशन मुंबई. आणि त्यानंतर आता ते सदस्य आहेत Indian Pharmaceutical Association Maharashtra Mumbai आणि Indian Pharmacy Graduate Association Mumbai.
त्यानंतर त्यांना सन् अर्थात एवढं कर्तृत्व असलेली व्यक्ती म्हणजे सत्कार सन्मानाची माळ त्याच्या गळ्यात पडणार नाही असं होणारच नाही. अनेक सन्मान आणि अनेक पुरस्कारनी ते प्राप्त झालेले आहे. त्यातील सगळ्यात उल्लेखनीय म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन सर्वश्रेष्ठ शिक्षक सन्मान, राष्ट्रीय शिक्षक आहेत ते. त्यानंतर त्यांचं काम शास्त्रज्ञ म्हणून खरंच खूप मोठं आहे. सगळ्यात मोठा अवॉर्ड आपल्याला माहिती आहे, त्यांना पद्मश्री मिळालेला आहे. त्यानंतर त्यांना अनेक पुरस्कार सुद्धा प्राप्त झालेले आहेत. जी ओ एम सर्वश्रेष्ठ शिक्षक पुरस्कार इस कार्यक्रम में आए और कार्यक्रम की शोभा बढ़ाई. सरांना हिंदीच कळतं. केसरी, सकाळ, लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स यामध्ये त्यांनी उत्कृष्ट असं आपलं योगदान दिलेलं आहे.
एकदा जोरदार टाळ्या या सर्व मान्यवरांसाठी.
सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास.
अशा या ज्येष्ठ व्यक्तिमत्वासाठी आणि समवेत सर्व मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार सोहळा पुस्तक.
दैनिक प्रहारचे संपादक माननीय सुकुल खांडेकर सर, त्याचप्रमाणे युडीसीटीचे माजी कुलगुरू, विज्ञान भारतीय विज्ञान संस्थेचे अध्यक्ष पद्मश्री माझे मित्र डॉक्टर जी डी यादव, त्याचप्रमाणे या हा जो स्वागताध्यक्ष आपले, त्यांचं नाव मी आता घेतलेलंच आहे. त्यानंतर उद्घाटक उद्घाटक आपले माळवे सर, डॉक्टर माळवे. तर अशा हे या ठिकाणी, तर त्यानंतर नासाचे शास्त्रज्ञ डॉक्टर एंजेल, त्यानंतर फ्रेंडलेस फार्मास्युटिकल्स ते पण आले नाहीत, पण ठीक आहे, त्यांनी पण फार चांगली मदत केलेली आहे. त्यानंतर बी बी पी हायस्कूल बांद्राचे मुख्याध्यापक भानू केसरे सर, आता मी त्यांचं नाव घेतलं. नॅशनल लायब्ररीचे सचिव प्रमोद महाडिक सर, त्यानंतर वित्त व्यवस्थापक मल्टीनॅशनल कंपनीचे राजेश कांबळे, डॉक्टर नॅन्सी ॲपिकर, त्याचप्रमाणे तसेच संयोजक समितीचे सदस्य लेखन आणि मी साहित्य समूह प्रमुख रमेश पाटील, आम्ही मुंबई साहि साप्ताहिक वृत्तपत्रचे मुख्य कवी प्रमोद सूर्यवंशी व काव्य काव्य संस्था पुणेचे योगेश हरणे आणि उपस्थित आपण सर्व पुरस्कार्थी बंधू भगिनींनो, खरं म्हणजे संयोजकाच्या अर्थातच हा जो पुरस्कार महाराष्ट्र राज्यामध्ये चांगल्या प्रकारे आयोजित केला आणि माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला अध्यक्षपद बहाल केलं, त्याबद्दल मी प्रथम या संयोजन समितीचं प्रथम आभार मानतो. या सोहळ्यात आपणा सर्व पुरस्कारार्थींचे स्वागत करतो आणि तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही खरोखर इतक्या लांबून आलात, वाखाणण्यासारखी गोष्ट आहे आणि पुरस्कार हा कुणालाही मिळत नसतो, तुमचं योगदान आहे म्हणून तुम्हाला हा पुरस्कार मिळत असतो. तर यामध्ये विशेष करून बरेचसे साहित्यिकच आहेत, म्हणजे साहित्यरत्न होते, साहित्य सेवा होते आणि बरेच साहित्यिकांना जीवन गौरव पुरस्कार, म्हणजे बाकी सर्व अनेक पुरस्कार आहेत, पण साहित्य हा फार महत्त्वाचा दुवा आहे. आणि म्हणून माझ्या मराठीची बोल कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, आईसी अक्षरे रसिके मेळविन, ज्ञानदेवे रचला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा किंकर, त्याने केला हा विस्तार, एकनाथ जनार्दन जना खामदिला भागवत, भजन करा सावकाश, तुका झालासे कळस, बहिणी म्हणे फडकती ध्वजा, निरूपण केले ओझा. मित्रांनो, अशा या संतांच्या भूमीमध्ये पावन पद पा संतांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या या महाराष्ट्रात तुमचा आणि माझा जन्म झाला ही फार अभिमानाची गोष्ट आहे. आपलं कर्तृत्व प्रत्येकाचं इतकं मोठं आहे, त्यामुळेच तुम्ही तर या शिखरापर्यंत पोहोचलात आणि इथं आला आहात.
खरं म्हणजे महाराष्ट्रा वाचून म्हणजे देशाचा का काय झालं की एकोणीसशे बासष्टला ज्यावेळी चीन भारतावर आक्रमण केलं त्यावेळी ते कुसुमाग्रज म्हणजे कशा कविता लिहिल्या जातात. बर्फाचे तट पेटून उठले, सदन शिवाचे कोसळते, रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर उबळते. अशा प्रकारचं तीव्र व्यक्त होतो तो साहित्यिक असतो, कवी असतो. आणि म्हणून त्यावेळी बासष्टला चीन आक्रमण केल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी महाराष्ट्राच्या यशवंतराव स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांना संरक्षण मंत्रीपद देऊन या भारताची शान राखली आणि त्या चीनच्या युद्धामध्ये आपण सावरलो. आणि अशा वेळी यशवंतराव चव्हाण म्हणजे सह्याद्री हिमालयाच्या मदतीला झाला. असा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रानं सर्व देशाला सर्व बाबतीत नेतृत्व दिलेलं आहे. आता आपण हा जो सोहळा घेतलेला आहे हा अमृत महोत्सव सोहळा ऑगस्ट क्रांती दिन जेव्हा साजरा झाला, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन जेव्हा साजरा झाला, आणि अशा वेळी असा हा आता सुरू झालेला आहे हा अमृत महोत्सव सव्वीस जानेवारी एकोणीसशे म्हणजे सॉरी दोन हजार पंचवीसला आपला हा सोहळा, त्याला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होते. पण आता तो सोहळा सुरू झालेला आहे. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे की बाबा हे जे प्रजासत्ताक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही जी घटना लिहिली, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, त्याचं वाचन आपण सुरुवातीलाच केलेलं आहे. तर प्रजासत्ताक म्हणजे काय? We people, for the people, to the people, of the people. What is democracy? Democracy is for the people, of the people, to the people, by the people. आणि ती म्हणून लोकांनीच तयार केलेली ती राज्यघटना लोकांनाच अर्पण केलेली आहे. प्रिअम्बल ऑफ the constitution, भारताच्या राज्यघटनेचं जे प्रिअम्बल आहे, प्रस्तावना आहे, ती आपण सुरुवातीला वाचली. तर त्या अशा या घटनेचं म्हणजे आपण तर त्याचा अमृत महोत्सव म्हणून हे साजरं केलं. तर घटना म्हणजे काय? आता ती भारतीय राज्यघटना जी आहे ती घटना दिन आपण कधी पाळतो? सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला ही घटना सादर करण्यात आली आणि तिचं इम्प्लिमेंटेशन किंवा ती कधी अंमलात आणली गेली? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. म्हणून आपण तो प्रजासत्ताक दिन साजरा करत असतो. आणि अशा या प्रजासत्ताकाचं निमित्त साधून तुम्हा सर्वांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. तेवढा हा म्हणजे मोठा योग आहे. तर ही जी घटना आहे जगातील सर्वात मोठी लिखित घटना आहे. या घटनेमध्ये बावीस भाग, तीनशे पंचावन्न पंच्याण्णव कलमे, आठ अनुसूची म्हणजे सध्या बारा, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस कामकाज चाललं ही घटना लिहिण्यासाठी. आणि विधानसभेचे अकरा सत्रे अधिवेशने व एकशे पासष्ट बैठका, संविधान मसुद्यावर सात हजार तीनशे पस्तीस दुरुस्त्या, धर्मनिरपेक्ष राज्यघटना निर्माण करण्यात आली. आणि ती घटनेचे शिल्पकार आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांनी काय करावं, त्यांनी ही घटना लिहिताना कुठल्या कोणता कोणता हे घेतलं बघा. बाबासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मनिरपेक्ष विचार संविधानात मांडला. महात्मा फुले यांच्या स्वप्नामध्ये शिक्षण सक्तीचे केले, ते तुम्हा आम्हाला स्त्रियांना यांना सर्वांना मिळत आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या आरक्षणाला बाबासाहेबांनी संविधानात्मक रूप दिलं. हिंदू कोड बिल मांडून बाबासाहेबांनी स्त्रियांचा हक्काचा विचार केला. मला माहित आहे काय की हिंदू कोड बिल हे स्त्रियांचा हक्क अबाधित करण्यासाठी मांडलं गेलं आणि ते संविधान आपल्या संविधानात नमूद केलेलं आहे. तर अशा प्रकारे म्हणजे ह्या सर्व लोकांचा विचार, छत्रपती शिवाजी महाराजांकडून सर्वांचा विचार घेऊन ही घटना तयार करण्यात आली. आणि अशा प्रकारची ही सुंदर घटना जगाच्या पाठीवर सर्वात मोठा देश लोकशाही देश आपला, म्हणजे अधिक आणि असतील पण एकशे चाळीस करोड जनतेला स्वतःच हक्काचं असं घटनेनं सर्व दिलेलं आहे. पण मित्रांनो, मला एक सांगायचं आहे की जसं आपण हक्काची जाणीव करून देतो तर कर्तव्य पण विसरता कामा नये. कर्तव्य आणि हक्क ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळं तुम्ही फक्त हा माझा हक्क आहे बोलण्याचा किंवा माझा हक्क काही करण्याचा आहे, ठीक आहे, म्हणजे तो स्वातंत्र्यानं दिलेला म्हणजे घटनेने दिला हक्क अबाधित आहे, पण त्यावेळी दुसऱ्याला कोणाला त्रास होणार नाही ह्याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. आणि ते काय असणार आहे, कर्तव्य असणार आहे. म्हणून ह्या स्वातंत्र्य दिनाच्या ह्या मुहूर्तावर आपण जे सर्व हे केलेलं आहे, आता पुरस्कार सोहळा हा गुणवंतांच्या सन्मानाची सन्मानांचा असतो. चांगलं काम केलं की पुरस्कार मिळतो, चुकीचं काम केलं की तिरस्कार होतो. आज ग्रामीण भागातील व शहरी भागातील लोकांना संधी मिळवून देण्यासाठी विचारपीठाची गरज आहे. विचारपीठाची अशी विचारपीठ मुंबईसारख्या ऐतिहासिक नॅशनल लायब्ररी आहे याचा मला आनंद आहे, कारण हा कार्यक्रम आज या नॅशनल लायब्ररीमध्ये होत आहे. मी जगभर संमेलनांच्या निमित्ताने फिरतो, मी जवळजवळ Indonesia, Malaysia, Maldives, Mauritius, Sri Lanka, Maldives अशा इतर अनेक ठिकाणी विश्व साहित्य संमेलन केलेले आहे. आमचे संजय सिंगलवार इथं उपस्थित आहेत, शब्दचे अध्यक्ष, त्या त्यांनी हे सगळे सोहळे घडवून आणले. तर मी असा फिरत अस जगभर संमेलनाच्या फिरत असतो, त्यावेळी माझी नवोदितांना विनंती आहे की एखाद्या संधीनं हुळू जाऊ नका, एखाद्या संधीनं हुळू जाऊ नका. आणि ज्येष्ठांना माझी विनंती आहे की असंख्य ठिकाणी काम केलं की आपलं काम संपलं असं नाही. देशाच्या इतिहासात कवी, लेखक, शाहिराने खऱ्या अर्थाने क्रांती केलेली आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत याच लोकांनी लेखणी लिहिली आणि म्हणूनच माझी आपल्याला विनंती आहे की अशा वेळी आपली लेखणी पेटून उठली पाहिजे, तुमची समाजाप्रती बांधणी म्हणजे बांधिलकी असली पाहिजे, तर या देशाचा खऱ्या अर्थाने क्रांती होणार आहे. परवा बदलापुरात घडलेल्या घटनेनंतर महाराष्ट्रातील अनेक लेखकांनी त्याच्यावर व्यक्त झाले, अनेक लेखक व्यक्त झाले आणि म्हणून कारवाई झाली. म्हणजे लेखक, कवी, साहित्यिक हा संवेदनशील असतो आणि म्हणून त्याची संवेदना जागा होती. नुसती जागा संवेदना होऊन उपयोग नाही, त्यांना व्यक्त झालं पाहिजे. समाजात काही जे न्यून असेल त्याच्यावर बोट ठेवलं पाहिजे, तरच आपला समाज घडू शकतो किंवा पुढे जाऊ शकतो. आणि म्हणून लेखक साहित्यांचं ते कामच आहे. आणि म्हणून पत्रकारास का इतकाच लेखक, कवी, साहित्यिक, विचारवंत महत्वाचा असतो. आणि म्हणून आपले रक्त लेखणी आटवू नका, आपले रक्त लेखणी आटवू नका. या सगळ्यासाठी आपण तर एकत्र आलं पाहिजे, असे सभा समारंभ झाले पाहिजेत आणि यातूनच विचार मंथन झाले पाहिजे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की सोशल मीडियाच्या जगात आपण एकूण एकुलते एक पडल्यासारखं होतं आणि मग सर्व विसरून जातो. अगदी व्यक्त होण्याची संकल्पना म्हणजे अशा पद्धतीने कार्यक्रम आहे. आणि म्हणून पुरस्कार जर दिला तर घेतला त्याचा अभिनंदन घेणार आहेत, त्यांचं अभिनंदन. आणि म्हणून माझी विनंती आहे की हा पुरस्कार आपल्याला प्रेरणा असावा आणि पुढे अशी शंभर लोक घडवण्याची शपथ आपण घेतली पाहिजे. अजून शंभर लोक घडवण्याची शपथ आपण घेतली पाहिजे. आणि मग ह्याच्यामध्ये काय आहे की तुम्हाला म्हणजे बघा, आता मीच अनेक वर्ष, आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की माझ्याकडं मी खेडेगावात जन्माला आलो. आता मगाशी सांगितलं ते यादव सर आहेत ना, ते आमच्या एकाच तालुक्यातले, आजूबाजूला राजाराम कॉलेजला कोल्हापूरला आम्ही शिकत होतो. आणि शिकत असतानाच म्हणजे जसं ते कविता शाळेत लिहिली तशी मी पण हायस्कूलला असताना पहिली कविता लिहिली. आणि मी पण माझा जो कविता घटक म्हणजे कविता कविता लिहित गेलो, पण तो जो ओलावा गावाकडचा आहे ह्या मुंबईच्या धावपळीच्या जीवनामध्ये सुद्धा मी कधीही कुठं विसरलो नाही, म्हणजे तो कुठं सोडून आलो नाही गावी. आणि म्हणून तुम्ही गावची जी नाळ आहे ती प्रत्येकानं अगदी व्यवस्थित ठेवली पाहिजे. आज महाराष्ट्रभर मी या म्हणजे अनेक ठिकाणी जवळजवळ आणि म्हणजे आता त्यांनी पा परिचयाची पंधरा वीस मॅडम म्हणत होत्या पाना, आणि त्याच्यापेक्षा बराच काही म्हणजे आतापर्यंत भरपूर महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी संमेलनांचं मला अध्यक्षपद मिळालं आहे, प्रमुख पाहुणे, खरोखर मला त्याचा अभिमान वाटतो आणि मला त्याचा गर्व आहे, कारण का माहिती मी साहित्यिक आहे, तुम्ही पण साहित्यिक आहात, तुम्ही माझे बांधव आहात. असं आहे. मला संमेलनाला गेल्यानंतर उत्साह येतो, माझ्या मनात एक ऊब निर्माण होते, ती ओढ आपल्या सर्वांच्या मनात निर्माण झाली पाहिजे आणि आपण सगळेजण एक आहोत ही संकल्पना सुद्धा तुम्हा सर्वांच्या मनात पाहिजे. या देशाचं आपण काहीतरी देणं लागतो.
जाणून काय केलं तर मगाशी नागेश हुळवले हुळवले ना त्यांचं, ते राजकीय नेत्यासारखे या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी मी बऱ्याच वेळा राजकीय नेते बोल बोलताना बघितलंय, ते मुख्यमंत्री असू देत नाही तर उपमुख्य कोणी प्रत्येक वेळी ते याच ठिकाणी याच ठिकाणी शब्द वापरतात. तुम्ही ऐकले कधी? तर मी म्हणलं याच ठिकाणावरती मी कविता करतोय, याच ठिकाणी त्याच ठिकाणी याच ठिकाणी त्याच ठिकाणी ठिकठिकाणी मोठमोठ्याने बोलते आपले नेते, हे तर सभागृह भरले आहे साहित्यांच्या जेते, हे साहित्याचे हे जेते आहे. मी सुद्धा कवी आहे. फोन केला की साहेब तुम्ही याल का? आणि खूप म्हणजे कोल्हापूर मधली आमची दोस्ती आहे. माझं गाव आणि त्यांचं गाव कदाचित अर्धा किलोमीटरच असेल, जास्त नाही. पण त्यांची भेट मला मुंबईत मी आल्यावरती, मी I C T ज्याला यू डी सी टी म्हणतात सांगितलं. मी काय म्हणलं, याचा अर्थ असा असतो की सुशिक्षित आई ही कुठल्याही धर्माची, पंथाची, जातीची कोणाची असू दे, ती कधी असं म्हणणार नाही की माझा मुलगा गुंड व्हावा किंवा माझी मुलगी अशी व्हावी. ती नेहमी चांगलंच इच्छिणार. दोन पिढ्यामध्ये भारत मोठा देश होतो आणि सगळीकडे पैसे आहेत हो, पैसे सगळीकडे आहेत, तुम्हाला फक्त वाटायचे नुसते कळत नाही. फार तर सरकार म्हणू शकते की राज्य सरकारने पन्नास टक्के द्यावे, केंद्र सरकार पन्नास टक्के देईल, परंतु मुलींना शिकवणं हे महत्वाचं आहे, बरोबर आहे. त्यामुळेच समाज सुशिक्षित होईल. मी असंही सांगतो नेहमी, कारण मी संशोधक आहे, इंजिनियर आहे, इंडस्ट्रीयल कन्सल्टंट आहे, मी सगळं जगभर फिरतो.
मी सांगतो ना, मी म्हणतो की भारत सरकार त्याला सी एस आर म्हणतात, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये प्रत्येक कंपनीला दोन टक्के पैसे द्यायचे लागतात समाजोपयोगी, म्हणजे स्त्री शिक्षण असेल, ट्रायबल्स असतील, काय बऱ्याच गोष्टीसाठी ते खर्च करतात. मी त्यांना काय म्हणलं, दोन टक्केचे तुम्ही तीन टक्के करा आणि एक टक्का हा संशोधनासाठी द्या. म्हणजे भारत हा प्रगतिशील देश होईल. आपल्याला दोन हजार सत्तेचाळीस बद्दल बोललं जातं की दिले, याबद्दल मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
कुछ सेकंड्स लूंगा, that's it. अगर इस बात पर आप ध्यान दो तो मेरे ऊपर और मेरे सारे बच्चों के ऊपर बहुत बड़ी मेहरबानी होगी. हम सब यहाँ पे अभी बैठे हैं सेकेंड फ्लोर पे, करेक्ट? आपको पता है आप सेकेंड फ्लोर पे है, पैदल आया, ओके.
आजचा प्रजासत्ताक अमृत महोत्सव गौरव सोहळा आहे. आता आपण पंधरा ऑगस्टला अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा केला. प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव चालू आहे. हा जेव्हा मी विचार करतो तेव्हा या पंच्याहत्तर वर्षामध्ये या देशातील ते अनेक चढउतार बघितले. आम्ही कायमचे आहोत, तुम्ही कसंही वागा, काहीही करा आणि आम्ही इथंच राहणार, ही जी समजूत आहे ते निवडणुकीमध्ये या देशाचा मतदार ही सत्तेची नशा उतरवण्याचं काम करतो. असे अनेक प्रसंग गेल्या पंच्याहत्तर वर्षात घडलेले आहेत. काँग्रेसने या देशाला सर्वाधिक पंतप्रधान दिले. पंडित नेहरू झाले, इंदिरा गांधी झाले, राजीव गांधी झाले, सोनिया गांधी तर युपीए, असे अनेक नावं सांगता येतील. काँग्रेसचे पंतप्रधान कधी झाले? विरोधी पक्षात गेल्यानंतर. देवेगौडा, गुजराल, अटल बिहारी वाजपेयी आणि आजचे नरेंद्र मोदी हे सगळे विरोधी पक्षाचे दिलं किंवा सत्तेवर बसवलं. त्यामुळे बा-, बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा अधिकार होता, काँग्रेस मुक्त भारत अशी घोषणा झालेली होती. काँग्रेसची अवस्था गेल्या दोन निवडणुकीत काय होती आपण बघितलेलं होतं. कधी चव्वेचाळीस काय, कधी बावन्न त्रेपन्न काय, असे खासदार अख्ख्या देशातून निवडून आलेले होते. पण या निवडणुकीत काँग्रेसचे शंभर खासदार निवडून आले आणि राहुल गांधी विरोधी पक्ष नेता झाले. ही या देशाची लोकशाही आहे आणि हे या देशाचं प्रजासत्ताक आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण अनेक युद्ध बघितले. पाकिस्तान बरोबर युद्ध झाले, चीनचं आक्रमण झालं, कारगिलचं आक्रमण परत केलं, परता परत लावलं आपण हे करून.
बांगलादेशची निर्मिती याच काळात झालेली आहे. पण या पंच्याहत्तर वर्षामध्ये काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत हा देश अखंड राहिला, हा या जगाच्या पाठीवरचा सर्वात मोठा चमत्कार आहे. कारण ही आपली लोकशाहीची ताकद आहे आणि ही अभिमानाची गोष्ट आहे आपण प्रजासत्ताक आणि स्वातंत्र्य दिन साजरा करतो म्हणून. या पंच्याहत्तर वर्षातल्या महत्वाच्या घटना ॲट ए ग्लान्स म्हणून आपण जर विचार केला तर एकोणीसशे पंच्याहत्तरची आणीबाणी मला आठवते. अठरा महिने आणीबाणी होती, अनेक नेते जेलमध्ये होते. त्यानंतर सत्तांतर मोठं घडलं. एकोणीसशे नव्वदमध्ये व्ही पी सिंग जेव्हा प्राईम मिनिस्टर होते तेव्हा या देशात पण अनेक समाजाला न्याय दिला गेला. पण त्यानंतरही आजपर्यंत आरक्षणाची मागणी कुठल्याही राज्यात आपण थांबवू शकलो नाही किंवा संपवू शकलो नाही. हे सुद्धा या देशाचं एक दुर्दैव आहे की न संपणारी गोष्ट आजही चालूच आहे. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बाबरी मशीद पडली. त्याच्यानंतर जी सत्तांतर झाली ही अतिशय वेगाने झाली. म्हणजे वाजपेयींचं सरकार, देवेगौडांचं सरकार, गुजरातचं सरकार ही पाठोपाठ पडली, याचा सुद्धा आपण देशाने अनुभव घेतला. आणि वाजपेयींचं सरकार दोन वेळा पडलं, एकदा तेरा दिवसाचं आणि तेरा महिन्याचं. हे या पंच्याहत्तर वर्षामधली फार मोठी घटना आहे. आणि नंतर त्यांनी पाच वर्ष राज्य केलं. मग काँग्रेसचं सरकार आलं आणि मनमोहन सिंग दहा वर्ष पंतप्रधान झाले. आणि पुढचा कार्यकाल आपल्याला माहिती आहे, मोदींनी आता पंधरा तिसऱ्यांदा या देशात पंतप्रधानांची हॅट्रिक केलेली आहे. महत्वाचा उल्लेख केला गेला तो वाजपेयी यांनी अण्वस्त्रता स्पर्धेमध्ये आम्ही कमी नाही हे सगळं देशाला दाखवून दिलं. मोदींनी दोन हजार सोळा मध्ये नोटाबंदीचा ऐतिहासिक आणि धाडसी निर्णय घेऊन दाखवला. देशभर जीएसटीचा कायदा याच काळात लागू राहिला आणि तीनशे सत्तरावं कलम रद्द करण्याचं धाडस या सरकारने करून दाखवलं. याच वर्षी सांगता समारंभ झाला, त्यांनाही मी वंदन करतो. आणि आचार्य अत्रे त्यांचा शतकोत्तर रौप्य महोत्सव जयंती तेरा ऑगस्टला सांगता झाली. या तिन्ही महान पत्रकार साहित्यिक त्यांना मी वंदन करतो. दोन शब्द संपवतो आणि ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांचं अभिनंदन करतो.